पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. Mobile number 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका नगराध्यक्षपदाच्या प्रबळ दावेदार मानल्या जात आलेल्या माजी नगराध्यक्षा साधना भोसले यांनी आज भाजप मध्यवर्ती कार्यालयात येऊन मुलाखत दिली. यावेळी नागेश भोसले हेही उपस्थित होते. नामदार जयकुमार गोरे, आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक, भाजपचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण यांच्यासमोर त्यांनी आपल्या उमेदवारीची आग्रही मागणी केली. यानंतर माध्यमांशी बोलताना पहा काय म्हणाल्या साधना भोसले.
हा रोल.
आज पहिल्यांदाच अशा घटना घडलेल्या आहेत की पक्षांना जिल्ह्याचे पालकमंत्री स्वतः नगराध्यक्ष पदाचा उमेदवार देण्यासाठी आज मुलाखती घेण्यासाठी इथं आलेले आहेत आणि त्या अनुषंगाने त्यांनी मुलाखती घेतलेल्या आहेत आणि त्यांनी स्पष्ट शब्दात जाहीर केलेलं आहे की 2-3 दिवसात जनसामान्य माणसांकडनं काय अहवाल येतो त्यावर त्यांनी पक्षाचा उमेदवार ठरवणार आहे.
गेले 7.5 वर्ष आपण होता नगराध्यक्ष, आता पुन्हा आपण इच्छुक आहात, तर काय वाटतं, संधी मिळेल, पक्ष संधी देईल असं वाटतं?
नक्कीच मला असं वाटतंय, कारण गेले 7.5 वर्ष आम्हाला भाजपनं शहराच्या विकासासाठी भरपूर निधी दिलेला आहे, कोणताही हात आकडता न घेता, आणि त्याच्याच आधारावर भरपूर शहराची कामंही झालेली आहेत. आणि 7.5 वर्षाचा अनुभव बघता, काम बघता पक्ष मला नक्कीच संधी देईल अशी अपेक्षा आहे.
प्रणिती भालकेंना संधी दिला जाणार ऑफिसकडनं असं बोललं जातं, त्यांचं तुम्हाला आव्हान वाटतं?
आव्हान कोणाचं का वाटावं, आपलं काम बोलणार आहे. माणसांच्या मनात आपण किती आहोत हेही आपल्याला आजमावण्याची ही संधी आहे. मला माहिती नाही समोरचा विरोधी किती प्रबळ आहे किती नाही, फक्त आपण सध्या आपली उमेदवारी कशी टिकवता येईल आणि आपण कसा लढा द्यायचा, लढायचं तर आहे एवढं निश्चित.
पक्षाने संधी दिली नाही तर अपक्ष राहणार?
नाही, अजून तो विचार नाही.
सपोर्ट करणार का दुसऱ्याला? पक्षाचा दुसरा उमेदवार दिला तर त्याला उमेदवाराला तुम्ही सपोर्ट करणार का?
ते ठरवू की आपण आता.